आता ना गुप्त नवरात्र चालू आहे. बऱ्याचशा लोकांना गुप्त गुप्त नवरात्रीची माहिती नाही आहे, पण गुप्त गुप्त नवरात्र आज तिसरा दिवस आहे. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण. आई आई काय बाबा, आमची आई छान छान सुंदर सुंदर. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई माझा प्रणाम स्वीकार घ्या, मला आशीर्वाद द्या. तुमची रोज भक्ती झाली पाहिजे, रोज पूजा झाली पाहिजे. छान छान. आणि माझ्याकडनं करून घ्यायची आई, हक्काकडं सांगायचं लेकीला. दास आहे आई, दास सदैव आईच्या पुढे उभा आहे. आईने आदेश द्यायचा, दासाने पाळायचा, बरोबर. सदैव आई या दास तुझ्या पुढे उभा आहे. आई ही दास सदैव हजर आहे. देवाने आदेश द्यावा आणि दासाने हजर पाळावा, आईंचा आदेश आहे. दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. बऱ्याचशा लोकांना नाही नवरात्र नवरात्रीची माहितीच नाही. प्रख्यात आहे नवरात्र बी, हे गुप्त नवरात्र आहे. आता मी दुर्गा सप्तशतीचे जे दोन छोटे छोटे जे अध्याय टाकलेले आहेत, तर व्हिडिओमध्ये हे केलेले आहे, कारण प्रत्येकाला जमत नाही काही, म्हणजे प्रत्येकाने वाचू नाही शकत, म्हणून ह्याद्वारे सर्वांना श्रवण करेल म्हणून हे व्हिडिओ ऐकल्या ऐकता तरी तुमचं श्रवण होणार आहे. आई काय बाबा, आई भक्तांसाठी गडावरून येशील नाही, माझ्यासाठी गडावरून येशील नाही, आणि बोल अंबे बोल दर्शन देशील का नाही, बोल अंबे बोल दर्शन देशील का नाही. नवरत्नांचा मुकुट शिरावर, नवरत्नांचा मुकुट शिरावर, आणि कस्तुरीचा टिळा लावणी आई तू येशील नाही, बोल अंबे बोल दर्शन देशील का नाही, बोल अंबे बोल दर्शन देशील का नाही. जसं आपण देवाला जीव लावतो तसं देव देखील आपल्याला जीव लावत असतो. आपण जीवापाड त्यांना जपायचं, ते पण आपल्याला जपतात ना.
आई श्रीहरी बघा, श्रीहरी श्रीमद नारायण बेटा, आईंच्या लाला आहे. ओ बाबा तुमच्या लाला श्री बघितलं आई, आज श्रीली कृष्ण भगवान आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. आई असं वाटतं की जसं आईने यावं मिठी मारावी आणि जवळ असं आईने घ्यावं, हीच इच्छा आहे आई, दुसरं काय नाही आई. आणि खरोखर आई तुम्ही म्हणण्याप्रमाणे आपल्या आम्ही बोलतो तसं तुम्ही ऐकतात आई. तुम्ही आम्ही म्हणतो तसं तुम्ही म्हणता तसं आम्ही पण ऐकतो बरं आई. आणि सदैव ऐकण्याची आम्हाला प्रेरणा द्यावी आई. कोणी नाही ऐकलं तरी चालेल, फक्त आई तुम्ही माझं ऐकावं आणि मी तुमचं ऐकावं आई. हे नातं ना अतुलनीय आहे, प्रेमाचं नातं आहे आई, युगायुगाचं नातं आहे ही, ह्या युगाचंच नातं नाही आई. बघा आज माझे महादेव आईचे स्वामी असतात ते. ओम नमः शिवाय, शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर. आईना महादेव सुद्धा छान के तयार केलेला आवडत असते. हो बाबा आमचे बघा आमच्या आईंच्या आज छान छान विडा दिलेला आहे.